मागच्याच व्हिडिओमध्ये आपण रेडी गावातला प्रवास केला, त्यानंतर काकींच्या घराचा आजूबाजूचा परिसर पाहिला, काकींचं इतकं एकशे वीस वर्ष जुनं घरसुद्धा पाहिलं. त्याचबरोबर गणपती मंदिर हे प्रसिद्ध मंदिर आहे आणि त्याचबरोबर यशवंतगडसुद्धा आहे. तर यशवंतगड अगदी जवळ असल्यामुळे आपण तिथे आज जाणार आहोत. तर चला मंडळी माझ्यासोबत. इथून अगदी सरळ चालत गेल्यानंतर रेडीचा बीच लागतो आणि उजव्या हाताला थोडंसं वळलं की यशवंतगड आहे.
चलो पप्पांसोबत चाल.
गणपती मंदिरसुद्धा इथून खूप जवळ आहे. तर आज आपण बघणार आहोत यशवंतगड.
खूप झालेलं इथे संपूर्ण. पहिल्यांदा आल्यावर तसं होतं, नंतर मग काय बरं. ते पण ते तू सांगत होतं ना, ते पुण्याचं पुण्याचं हां हां येऊन राहतात ते.
कॉटेज देण्यासाठी हे केलं असणार ते कॉटेज कसं देता? हो, हे आता हे सगळं केलंय, लाकडं बिकडं बांधून.
हं, हे बघ आमची जागा ही बघ.
आईस्क्रीम पार्लर हो ही.
कळलं, ही बघ आमची जागा. हां, ते भाड्याने
अच्छा, हां हां,
गेल्या हां हां तीच.
लास्ट टाइम इथून आलेलो. वाढवलं बोल.
नाही ह्यांनी बघा हे केलं बघा तयार.
हां
ते राहण्याची वगैरे सोय आहे, कोणाला हवं असेल तर हे बघा इथे नंबर दिलेले आहेत. आम्ही नंबर हेच करून ठेवतो, तुम्ही कॉल किंवा मेसेज करू शकता आणि येऊ शकता. हे बघा इथे मस्त असं राहण्याची सोय आहे आणि त्या बाजूलाच वस यशवंतगड आहे.
किल्ले. हं.
आणि तसंच तसंच तुम्हाला इथे रेडीचा बीच पण जवळ आहे, टू इन वन. हे म्हणजे इथे नाश्ता पाणी आपलं झोपायची सोय वगैरे.
सगळं मिळतं हो मग.
यशवंतगडाला आलो आपण.
इथे या गडाचा इतिहास लिहिलेला आहे.
चल, हे बघा इथून आपण आतमध्ये आलो.
आधी इथे मराठी मूवीजच्या शूटिंग्स वगैरे व्हायच्या, पण आता त्याच्यावरती पूर्णपणे बंदी आणलेली आहे. कारण शूटिंग म्हटली की इथं खाणंपिणं आलं, त्यानंतर इथे कचरा टाकणं आलं, तर त्याच्यामुळे आता सगळ्यांवरती पूर्णपणे बंदी घातलेली आहे.
यशवंतगड.
बांधायचं होतं.
हा, ते बघा कसले पक्षी आहेत.
तटबंदी केली. तोंडात
ते ते
ईगल.
नाही, हे आहे ते खारुताई.
खारुताई पाठीकडे
हम्म, खारुताई. गंधात जंगल आहे.
तेव्हा मी ते बोलत होतो ना.
हा काय
सागाचं झाड बघा.
साग नाही आहे.
ते दाबायचं.
यांना माहिती आहे साध.
हे बघ साग, ती मोठी पानं दिसतात ना,
हा ते सागा
हा
ते साग. हे बघ.
चला खारुताई चालले.
तोडून नेलं आणि गव्हर्नमेंटने पकडलं,
हो, आता हे नाही करत, बोलत नाही तरी ते येतात साफ करायला शिवप्रेमी.
तोडून देत नाही.
बोलू नका.
मोती
<laughs> बस.
चला, हे बघ
केळीचं झाड बघ.
मस्त आलाय हा किल्ला.
काय सुंदर दिसत बघा.
असा मोठा वाटतो बघा ना. नाही
नाही नाही,
लोकांनी हे नाही केलं
नंतर जागे झाले ना, अगोदर कुठे लक्ष दिलं सगळ्यांनी,
नाही ना, ते आताच आहे.
नंतरच बांधलेलं
हे जुनं, इथून आम्ही सुरुवात केलेली जायला.
ते बघ.
ते पाणी येते ना?
पाणी काय नाही.
नाही, नंतर पावसात वगैरे.
हा, पावसात भरतं. हो,
काय हे का?
ते पाणी पावसात येतं ना, ते पाणी भर पाऊस भरपूर पडतो ना
हा, हे विहिरीसारखं आहे.
दाखव.
इथे.
इथून आम्ही सगळे गेलो, फिरून आलो सगळं वस्तू. चला या.
नाही.
ते बाकी आता सगळं बनवायचं. हे नवीन बनवलं वाटतं कारण लोक लोकांना तेव्हाचे.
चला मंडळी, तर आपण पुढे जाऊया. बघू शकता आता.
हो हो, ते काय एवढं हे थोडंसं जाऊ.
चल
आपल्या इथून ती माहिती नाही ना, काकांना माहिती आहे बरोबर.
इथे कोणी पण नाही जास्त येत कधी. तुमच्यावर आली तर मी कधी अशी खास कोणावर नाही.
कुशू
मोठा मोठा किशोर.
हे बघ मंडळी, की मी माझ्या आयुष्यात पाहिलेला हा पहिला वहिला गड आहे. मी वसईचा किल्ला पाहिला आहे, पण तो अगदी बाहेरून, आतमधून मी कधी तो अनुभवलेला नाही आहे. पण हा मला खूप जवळून अनुभवता आलेला आहे. किती वर्षांचं बांधकाम तरी पण सुद्धा एकदम चांगलं आहे.
नमस्कार शिवभक्त हो, या शिवतीर्थावर
चला, ही बघा इथे पिंपळाची झाडं सगळी. आता वरती जाऊया आपण.
हा दर्जा महाराष्ट्र.
हे बाजूला पण तुम्ही बघू शकता, ते मस्त.
हा, मी इथून सुरुवात केली आहे, खालून नव्हती आणि मग इथे येऊन थांबलेलो.
तिथून आता आणि इथून उतरलो, तिथून आणि इथून उतरलो.
हा हा इथून गेलो आणि मग इथून.
बरोबर. वरतून नदी दिसते.
हा
भिंत पडली कुठे सगळी?
ती ते पुढे जाऊ नको, तुझ्या वजनाने पडायचीच नाही. हा लगेच. हा
इथून चांगलं दिसत नाही का?
हा
इथून काढली ना.
हे बघा, आता वर आलो आपण. हे बघा,
हा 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 सुंदर.
हा सगळा असा वरती आल्यानंतर असा हा परिसर आहे. पक्ष्यांचे आवाज तुम्हाला ऐकू येत असतील कदाचित. चला थोडं पुढे जाऊयात. हे बघा, आता आपण इथून आलो. बघा, हे बघा, इथून असा दिसतो हा पिंपळ ना, सगळी मुळं बघा कशी आलेत,
म्हणजे चकलून टाकतात ना गं. असं होतं ना ते अं,
कोरमड झाले आणि भिंती बघू शकता तुम्ही किती मस्त हिरवळ आहे अजून पण.
फुलं कसली आहे, छान दिसतात गं वरती. वर बघ तुझ्या डोक्यावर.
हा
मस्त वातावरण आहे, जबरदस्त वातावरण, निसर्गरम्य.
हा वेगळीच आहेत, कसली आहे काय माहिती. रम्य.
तर इथून हे हे बघा, आपण इक इकडूनच आलो इथे खाली, खालून आता इथून आलो आपण. आणि इथे तुम्ही बघू शकता संपूर्ण
ते एक गुंठा चाळीस बाय चाळीस पाच एकर, दहा एकर
नारळांची बाग. हे बघा, ह्या गडावरून आपल्याला हे सगळं दिसतं. ही बघा, ही जंगली केळींची झाडं आहेत आणि हे सर्व पिंपळाने सगळं व्यापून टाकतात. हा इकडे सगळा किल्ला आहे आणि गर्द अशी नारळांची झाडं.
आणि हा रेडीचा समुद्र. ही बघा, ही जंगली केळींची झाडं आहेत. ही बघा, अशी छोटी छोटी खूप झाडं आहेत.
आता आम्हाला इंग्लिश मिडियमची शाळा पण
इथून खाली असं दिसतंय, इथून समुद्र दिसतोय. कुठून?
तिकडे गेलं की तिकडे बरं, नको बोलतो.
तिथे ना का? थोडंसं जाऊया खाली. हे बघा, इथून झाडं दिसत आहेत. खाली दरीसारखं आहे संपूर्ण. हे काय आहे? हे दरीसारखं आहे एकदम.
घरीसारखं आहे ना, खाली खोल आहे हो.
तिथून दिसतं ना?
हम्म, तिथून तिथून
हा, जवळ.
एकदा काढलेलं ना तिथून.
हा, एकदा आपण गेलेलो ना का केलं. चला आपण दाखवतो तुम्हाला. हे सगळी मुळे, हे सगळे पिंपळाची मुळं आहेत. करवंदाची पण झाडे वाटतं.
करवंदाची भरपूर झाड आहेत. छोटी छोटी दिसतंय का काय? काय नाही ना. हा हे बघ,
हे काय? हा बघा रेडीचा समुद्र, रेडी बीच.
ते आपलंच.
लाटांचा आवाज सुद्धा गडापर्यंत पोहोचतोय.
आपण एकदा तसं फिरून असं आलेलं, कळलं का?
हा,
हम्म, घसरतं त्याच्यावर.
चिरे आहेत ना ते.
उगाच काय नाही, त्या पडलं तर काय हे नाही, दगडी घासून जातो.
हे जे चिऱ्यांचं बांधकाम आहे ते चुना आणि गूळ मिक्स करून
पडतील मला वाटतं.
गूळ आणि चुना नाही?
चिरेचं बांधकाम केलेलं असतं.
हो हो हो. चला खाली जाऊया.
बंद करा.
आता पायऱ्या करतील नाही रे या.
हे मस्त दिसत. आताच्या मावळ्यांचे पाय दुखतात.
हो,
आधीच्या मावळ्यांनी कसं काम केलं असेल, बापरे.
खरोखर दैवी शक्ती होती त्यांची. ती सांगत होती मंजूर झाले.
आता हळूहळू बऱ्यापैकी केलंय. मंडळी, तुम्ही सुद्धा हा गड फिरलात तर कसा वाटला गड नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.